हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला MIDC Act जो 1961 आहे, ज्याला आपण महाराष्ट्र औद्योगिक अधिनियम 1961 म्हणतो, त्यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. तुमची जी अपकमिंग MIDC exam आहे त्यांमध्ये आपण कोणत्याही पदाकरिता अप्लाय जर केलं असेल तर तुम्हाला त्यावर हे प्रश्न विचारले जाणार आहेत. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ पुढीलपैकी कोणाच्या अधिसूचनेद्वारे स्थापन करण्यात आले? ऑप्शन आहेत राज्य शासनाच्या राजपत्रातील, केंद्र शासनाच्या राजपत्रातील, राष्ट्रपतींच्या राजपत्रातील की जागतिक बँकेच्या राजपत्रातील. आपणाला उत्तर येत असेल तर खाली कमेंट करून द्या. राईट आन्सर आहे राज्य शासनाच्या राजपत्रातील अधिसूचनेद्वारे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ स्थापना करण्यात आले आहे. तसेच लक्षात घ्या, तुम्हाला कमी वेळेत ह्या जे तांत्रिक प्रश्न आहे त्यांची तयारी करायची असेल तर आपल्याकडे एकूण 330 प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे 99 रुपये. यामध्ये तुम्हाला अधिनियमच्या PDF देखील तुम्हाला भेटणार आहे. त्यासोबत तुम्हाला महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम यावर जर प्रश्न पाहिजे असेल तर 120 प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे 49. त्यासोबत माहिती अधिकार यावर देखील आपल्याकडे 170+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 49. यासोबत तुम्हाला शॉर्ट नोट्स आणि अधिनियम PDF देखील भेटतील. परचेस करण्याकरिता तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 2. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामध्ये राज्य वीज मंडळाचा अध्यक्ष सदस्य म्हणून घेतला जातो. ही तरतूद महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961 मधील कोणत्या कलमात आहे? 4 ड, 4 ई, 4 फ की 4 ह? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, 4 ड मध्ये ही तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 3. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळात तरतूद केल्याप्रमाणे पुढीलपैकी कोणता व्यक्ती महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाचा सदस्य असतो? ऑप्शन आहेत महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाने शिफारस केलेला, 2 महाराष्ट्र वनविकास महामंडळाचा महासंचालक, 3 महाराष्ट्र वकार महामंडळाचा सदस्य की 4 महाराष्ट्र राज्याचा माजी कामगार मंत्री. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाने शिफारस केलेला सदस्य असतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात, क्वेश्चन क्रमांक 4. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच लाईक करून द्या. देशातील लघु उद्योगांना पुढीलपैकी कोणती बँक कर्ज पुरवठा करते? ऑप्शन आहेत औद्योगिक विकास बँक, लघु उद्योग औद्योगिक विकास बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक की महाराष्ट्र औद्योगिक विकास बँक.
राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, लघुउद्योग औद्योगिक विकास बँक ही देशातील लघु उद्योगांना कर्ज पुरवठा करते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 5, पुढीलपैकी कोणता कायदा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला लागू नाही? ऑप्शन आहेत महाराष्ट्र गृहनिर्माण कायदा, भूसंपादन अधिनियम, भाडे नियंत्रण कायदा की भारतीय वनसंरक्षण कायदा. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, भाडे नियंत्रण कायदा हा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला लागू नाही. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 6, महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961 कलम क्रमांक 32 मध्ये कोणती बाब नमूद करण्यात आली आहे? आपणाला उत्तर येत असेल तर खाली कमेंट करू शकता. ऑप्शन बघूयात. MIDCसाठी सक्तीचे भूसंपादन, MIDCसाठी सक्तीने भाडे नियंत्रण कायदा लागू, MIDCसाठी जमीन अधिग्रहण कायदा लागू की 4 MIDCसाठी जमीन खनन कायदा लागू. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, MIDCसाठी सक्तीचे भूसंपादन ही बाब विद्यार्थी मित्रांनो नमूद करण्यात आली आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 7, भारतातील कोणत्या राज्याचा सध्या विदेशी गुंतवणुकीमध्ये पहिला क्रमांक लागतो आहे? ऑप्शन आहेत गुजरात, कर्नाटक, उत्तर प्रदेश की महाराष्ट्र. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, महाराष्ट्र राज्याचा सध्या विदेशी गुंतवणुकीमध्ये पहिला क्रमांक लागतो आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 8, औद्योगिक मार्गिका देशातील कोणत्या शहरांच्या दरम्यान पायाभूत सुविधा कार्यक्रम म्हणून सुरू करण्यात आला आहे? ऑप्शन आहेत पुणे ते दिल्ली, मुंबई ते दिल्ली, मुंबई ते कोलकाता की दिल्ली ते नागपूर. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, मुंबई ते दिल्ली. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 9 बघूयात. महाराष्ट्रात 30 सप्टेंबर 2018 अखेर किती सहकारी औद्योगिक वसाहतींची अधिकृत नोंदणी करण्यात आलेली आहे? ऑप्शन आहेत 121, 151, 142 की 160. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, 142 वसाहतींची अधिकृत नोंदणी करण्यात आली आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 10, औद्योगिकदृष्ट्या कमी विकसित भागात उद्योगाच्या विस्तारणास उत्तेजन देऊन या भागात नवीन उद्योग स्थापन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती योजना सुरू केली आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, सामूहिक उद्योग प्रक्रिया ही योजना सुरू केली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण MIDC लेखा म्हणजे अकाउंटिंगसाठी जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे एकूण 1400 प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. ही मटेरियल देखील आपण परचेस करू शकता. त्यासोबत सिव्हिल इंजिनिअरिंग स्थापत्य अभियंता याकरिता 15,000 टॉपिक वाईज क्वेश्चन आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्राईज आहे 499.
त्यासोबत मेकॅनिकल इंजिनिअरिंग याकरिता 12,000 क्वेश्चन विथ एक्सप्लेनेशन अवेलेबल आहेत. त्यासोबत hand written notes with formula तुम्हाला भेटणार आहे. तसेच विद्युत अभियंता याकरिता जर फॉर्म भरला असेल तर 20 टेक्निकल टेस्ट अवेलेबल आहेत. प्रत्येकी 40 प्रश्न असे एकूण 800 प्रश्न आहेत. प्राईज आहे 99. त्यासोबत सामान्य ज्ञानचे 4200 प्लस प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे 99. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तसेच 110 सराव प्रश्नपत्रिका आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेत मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश केला आहे. एकूण 4000 प्लस प्रश्न आहेत. तसेच 10 फुल लेंथ टेस्ट आहेत. यापैकी कोणतंही मटेरियल आपल्याला पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर मेसेज करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.